ठाकरे पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न होतोय. मी लिहून देतो, ठाकरे ब्रँड संपणार नाही असं राज ठाकरे म्हणालेत. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी हे वक्तव्य केलंय. ठाकरेंना प्रबोधनकारांचा वारसा, ठाकरे ब्रँड संपणार नाही असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. दरम्यान मी लिहून देतो, ठाकरे ब्रँड संपणार नाही असं वक्तव्य मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी एका मुलाखतीमध्ये केलंय. पाहूया ते नेमकं काय म्हणाले. ठाकरे पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न चाललाय असं राज ठाकरे म्हणाले. मी लिहून देतो, ठाकरे ब्रँड संपणार नाही. पहिला इम्पॅक्ट जर महाराष्ट्रावर म्हटला तर प्रबोधनकार ठाकरे, त्यानंतर बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे, आता मी आणि उद्धव ठाकरे आहोत. आडनाव हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे असं राज ठाकरे यांनी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलंय.